अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व आणि पूजा मांडणी कशी करावी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा कराव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दसऱ्याच्या सणानंतर 4 दिवसांनी पौर्णिमा रात्री, ज्याला शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात, शरद ऋतूला सुरुवात होते. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी केली जाईल. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणतात. यामागील पौराणिक कथा काय आहे जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमेच्या पौराणिक कथेनुसार या दिवशी समुद्रमंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती. त्यामुळे याला धनप्राप्तीसाठी उत्तम दिवस मानला जातो आणि लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच द्वापार युगात श्रीकृष्णाने याच पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात महासार केला होता, ज्याने प्रसन्न होऊन चंद्राने अमृत वर्षाव केला असे मानले जाते. या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो, त्यामुळे या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. कोजागिरी या शब्दाचा अर्थ काय आहे? कोजागिरी या शब्दाचा अर्थ जागृत कोण आहे असा होतो, कारण या दिवशी देवी लक्ष्मी रात्री घरी येऊन कोण जागा आहे का असे विचारते आणि जागे असलेल्यांना आशीर्वाद देते. असे मानले जाते की या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि जागृत असलेल्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धीचे आशीर्वाद देते. हा सण अश्विन पौर्णिमेला साजरा केला जातो आणि या दिवशी चंद्रप्रकाशात दूध पिण्याची आणि फळे खाण्याची परंपरा आहे. पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. हा उत्सव अश्विन शुक्ल पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकरांनी आपल्या घरीच करावा. उपरोक्तवरील देवता या दिवशी पृथ्वीतलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा नैवेद्य करावा, म्हणजेच दुधाचा नैवेद्य करावा. कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी. मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोडपानावर श्रीयंत्र ठेवावे. विड्याच्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून श्री कुबेर यंत्र ठेवावे. कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र नसल्यास सुपारी वापरावी. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा, त्यात आंब्याचा डहाळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा.
चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12:30ला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू, पांढरी फुले, अक्षता, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे. दुधाच्या भांड्यात एक तुळशीपत्र टाकावे. नैवेद्य दाखवावा व प्रार्थना म्हणावी. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. 12 ते 12:30 या काळात लक्ष्मीप्राप्तीची सेवा करावी. या सेवेमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करावा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येकी एक एक माळ जप करावा. तसेच 16 वेळा श्रीसूक्त, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा व गीतेचा अध्याय 15वा वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही कृपाळू आहे. ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस आकाबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात, आकाबाईचा फेरा आला. ही आकाबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते. पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय, को जागर्ती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो को जागर्ता असे विचारतो. यावरून हे नाव रूढ झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.